की येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्यांनी ए आयच्या मार्फत काहीतरी एक व्हिडिओ बनवलेली आणि ती देखील ते पोस्ट करणार आहेत. बोलून बोलून ते सगळ्यांना अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी भाग पाडतात आणि कुठेतरी त्याच्यामध्ये एक शब्द मला असं वाटतं की त्यांच्या जातीचा उल्लेख करून ते जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. खासदार असतील, बाहेरची भिवंडीचे काहीतरी गुंड येतात इथे, काल्हेरचे काहीतरी गुंड येतात, रेकी करतात, पैशाचा वापर करतात. ही खूप मोठी राजकीय लढाई या प्रभागामध्ये दिसते आहे.
मीनाक्षी शिंदे यांच्या मानपाडा प्रभाग क्रमांक तीन मधील राजकीय वातावरण पाहिलं तर सुरुवातीपासूनच यामध्ये बऱ्याच घडामोडी घडत आहेत. मग अगदी तिकीट मिळण्यापासून असू दे किंवा कालपर्यंत सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप आहे ती सध्या मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. नेमकी ही ऑडिओ क्लिप कोणाची आहे, त्यामध्ये मीनाक्षी शिंदे यांचा आवाज आहे असं बोललं जाते, नेमकं हा आवाज त्यांचाच आहे का, या संदर्भात त्यांची काय भूमिका आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. ताई, तुमची जी एक ऑडिओ क्लिप आहे सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे, तर त्या ऑडिओ क्लिपची तुम्ही पुष्टी करता का?
मला असं वाटतं की ह्या संदर्भात मी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि लवकरच पोलीस त्याच्यावरती चौकशी करतील आणि तुम्हाला त्याची नक्की सत्यता काय आहे ती पोलीस स्टेशनमधून तुम्हाला कळेल.
असं आपण जर पाहिलं गेलं तर आधीपासूनच तुमचा जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये एका सामान्य शिवसैनिकाला तिकीट देण्यासाठी तुम्ही लढत होता, त्यासाठी अनेक नाराजी नाट्य देखील झाल्या, तर त्या गोष्टीचा कुठेतरी रोष यामध्ये आहे का?
नाही, तोच रोष आहे, कारण हे क्लिअर कट सगळ्यांना दिसतंय आणि बोलून बोलून ते सगळ्यांना अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी भाग पाडतात आणि कुठेतरी त्याच्यामध्ये एक शब्द मला असं वाटतं की त्यांच्या जातीचा उल्लेख करून ते जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. हा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चालू आहे, कारण माझा कामाचा आलेख जो एवढा वाढलेला आहे तो त्यांना कमी करता येणार नाही. मी सांगितले की विरोधक हे विरोधकाच्या भूमिकेत असले पाहिजे, वैचारिक मतभेद जरी असतील, विचारांची लढाई लढली पाहिजे, पण इथे विचारांची लढाई न लढता एखाद्याचं चारित्र्य मलिन करून इलेक्शन जिंकण्याचा जो केविलवाणा प्रयत्न चालू आहे आणि त्यासाठीच ह्या प्रभागामध्ये ही इलेक्शन अटीतटीची करण्यात आलेली आहे. आणि समाजाचं राजकारण करायचं, लोकांना आपल्याबद्दल भडकवायचं आणि त्याच्यामधून त्यांना मतदान होईल अशी अपेक्षा जर ते ठेवत असतील तर ही चुकीची गोष्ट आहे. कारण या प्रभागामध्ये गेली अठरा वर्ष मी नगरसेविका म्हणून काम करते आणि इथे कुठेही मी समाजाचा कधी उल्लेख करत नाही, कारण सगळ्या समाजांना घेऊन मी इथे काम करते आणि हा त्यांचा केविलवाणा प्रयत्न दिसतोय मला.
याचा कुठेतरी इलेक्शनला पंधरा तारखेला फटका बसेल?
नाही, मला असं वाटत नाही इथे कुठेही, कारण नागरिक सुज्ञ झालेले आहेत. ते इलेक्शनच्या वातावरणामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतात. बऱ्याच मोठ्या राजकीय नेत्यांना देखील ह्या सगळ्या प्रॉब्लेममधनं जावं लागतं. माझ्यासारखी सामान्य कार्यकर्तेवरती अशी वेळ आलेली आहे की ही इलेक्शन त्यांनी अटीतटीची केलेली आहे आणि म्हणून खासदार असतील, बाहेरची भिवंडीचे काहीतरी गुंड येतात इथे, काल्हेरचे काहीतरी गुंड येतात, रेकी करतात, पैशाचा वापर करतात.
ही खूप मोठी अ, राजकीय लढाई या प्रभागामध्ये दिसते आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या प्रभाग क्रमांक तीन मध्ये अ, लागलेलं आहे. आणि मला असं वाटतं की खूप प्रेस्टीज इश्यू ह्या मानपाडा प्रभागाचं सगळ्यांनी करून ठेवलेलं आहे आणि त्यामार्फत त्यांना ते इलेक्शन जिंकता येईल असं वाटतं आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, समाजाला एकत्र करायचं, जेणेकरून माझं अ, प्रभागामधनं त्यांना मतदान होईल असं त्यांना वाटतंय. पण ही चुकीची घटना आहे आणि लोक त्याला भीक घालणार नाहीत आणि लोकांना सत्यता माहिती आहे की हे काय करू शकतात. कारण आत्ता मला एकाचा फोन आलेला आणि त्यांनी सांगितले की येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्यांनी ए आयच्या मार्फत काहीतरी एक व्हिडिओ बनवलेली आणि ती देखील ते पोस्ट करणार आहेत. तर अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करून जर कोणी इलेक्शन जिंकण्याचा प्रयत्न करत असतील तर नक्कीच अ, नागरिक, मानपाडा गावातील नागरिक त्यांना चोख उत्तर देतील.